पाटील साहेब, पाटील साहेब,
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अत्यंत महत्वाचा हा विषय आहे.
चला पाटील साहेब घ्या.
काल माझ्या मतदारसंघामध्ये काल
पाटील साहेब संपवा तंतू
अध्यक्ष महाराज काल माझ्या मतदारसंघामध्ये एक फार मोठं आंदोलन झालं आणि लोकांनी रस्ता रोको करून त्या ठिकाणी एन एच सिक्स वरती ट्रॅफिक जाम त्या ठिकाणी केलेली होती.
मागणीवर घ्या.
शेतकऱ्यांचं हे आंदोलन होतं. या ठिकाणी गिरीश महाजन साहेब आमचे पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, पाणी पुरवठा खात्याचे मंत्री गुलाबराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. शेतकऱ्यांची मागणी अशी आहे पाटील साहेब, शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. काल फार मोठं आंदोलन त्या ठिकाणी झालेलं आहे धुळे तालुक्यामध्ये आणि शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की जलसंपदा खात्याचे आपण साहेब काम बघितलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला धुळे तालुक्यातील अक्कलपाडा धरणाचं विषय संपूर्णपणे माहिती आहे. आज अक्कलपाडा धरण हे पूर्ण तयार आहे, परंतु फक्त साठ टक्के क्षमतेने धरण भरलं जातं, चाळीस टक्के क्षमता ही अजूनही अपूर्ण आहे. फक्त दोनशे ते अडीचशे कोटी रुपये हे त्या ठिकाणी जमीन अधिग्रहणाकरता दिले नाही आणि त्यामुळे हे धरण भरलं जात नाहीये. मागे एक मिटिंग आपण जलसंपदा खातं आणि गुलाबराव पाटील साहेबांचं पाणी पुरवठा खात्याची आपण जॉईंट मिटिंग केली होती. त्यामध्ये जलसंपदा खात्याने सांगितलं होतं की पाणी पुरवठा खात्याने ते उरलेले चाळीस टक्के धरण भरण्याकरता जे दोनशे अडीचशे कोटी रुपये लागणार आहेत त्याची व्यवस्था केली पाहिजे आणि त्याची मान्यता सुद्धा आपण त्या मिटिंगमध्ये दिली होती. अजून सुद्धा त्या पैशाची व्यवस्था झालेली नाही आणि त्यामुळे धरण पूर्ण क्षमतेने भरलं जात नाही. त्यामुळे तात्काळ ते जर पैशाची आपण व्यवस्था करून दिली तर ज्या धरणाला हजारो कोटी रुपये लागणार आहेत ते फक्त दोनशे कोटी रुपयामध्ये पूर्ण क्षमतेने धरण भरलं जाणार आहे. ती व्यवस्था सरकारने तात्काळ केली पाहिजे. दुसरा एक विषय असा आहे साहेब, गिरीश महाजन साहेबांना माहिती आहे की एक अनमोल अगरवाल नावाचा एक शेतकरी आहे ज्याने त्या ठिकाणी अक्कलपाडा धरणामधून पाणी उचलण्याची परवानगी घेतली त्या ठिकाणी इंडस्ट्री लावण्याकरता, परंतु इंडस्ट्री न लावता आज तो शेती त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्या व्यापाऱ्याची तात्काळ परवानगी ही काढली गेली पाहिजे आणि त्याचं परवानगी रद्द करून त्याला त्या ठिकाणी पाणी उचलून देता येता कामा नये.
चला घ्या.
गिरीश महाजन साहेब, आपण जर याच्यावर जरा खुलासा केला तर फार बरं होईल, कारण आपण पालकमंत्री सुद्धा तर आपल्याला हा विषय सगळा माहिती आहे.